नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेहकर लोणार ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी नेते पांडुरंग पाटील. पालकमंत्र्यांशी प्रलंबित विमे व रखडलेल्या अनुदानावरही चर्चा. जून व जुलै महिन्यामध्ये जिल्ह्यातील मेहकर व लोणार तालुक्यांमध्ये ढगफुटीसदृश्य पावसामुळे शेतजमिनी खरळून गेल्यात. तसेच अनेक भागांमध्ये दुसऱ्या व तिसऱ्यांदा शेती पेरणीची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. परिणामी पेरणीची वेळ चुकल्याने आता सरासरी उत्पन्नात प्रचंड घट येणार आहे. तेव्हा सदर दोन तालुक्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांनी पालकमंत्र्यांकडे केली. बुलढाणा शासकीय विश्रामगृह येथे पांडुरंग पाटील यांनी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व शेतकऱ्यांसमवेत पालकमंत्र्यांशी अनेक विषयांवर चर्चा केली. यामध्ये रखडलेले विमे तसेच येलो मोझॅक किंवा डीसीजी अंतर्गत रिजेक्ट केलेले सर्व शेतकरी तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी मंजूर करण्याचे आदेश देऊनही आज मेहकर तालुक्यासहित जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार शेतकरी रिजेक्ट केल्या गेलेले आहेत. त्यावेळच्या आदेशाचे पत्र तसेच आजची विमा कंपनीची आकडेवारी दाखवत पाटील यांनी मंत्री यांचेकडे पाठपुरावा केला. यावर पालकमंत्र्यांनी सदर पत्र व निवेदनाची विशेष नोंद घेऊन लवकरच कृषीमंत्री दत्ता भरणे यांचेकडे विषय मांडून योग्य कारवाई करण्याचे आश्वासन पांडुरंग पाटील यांना दिले. सोबतच अनेक दिवसांचे रखडलेले तुषार, ठिबक व फळबागेचे अनुदान ही समस्या सुद्धा उपस्थित करण्यात आली. सर्व विषयांवर लवकरच योग्य कारवाईतून उत्तर देण्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी आश्वासन दिले. यावेळी संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुकाध्यक्ष दिलीप कोल्हे, मेहकर तालुका कार्यकारिणी सदस्य भारत दांदडे, रमेश चनखोरे, माजी सरपंच दीपक शिंदे, आशिष आंबेडकर, मिलिंद खंदारे, विवेक बाजड, दिलीप जाधव, हर्षल गिरे आदींसहित तालुका व जिल्ह्यातील अनेक शेतकरी उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या वागणुकीवर पाटील यांनी समाधान व्यक्त केले.
त्या मेहकर तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर एकतीसशे तीस आणि पूर्ण पूर्ण जिल्ह्याचं बोलायचं झालं तर एक लाख एकोणपन्नास हजार शेतकरी खरीपचे आणि रब्बीचे पंचवीस हजार चारशे बावीस असे शेतकरी हे सर्वच्या सर्व ऍक्सेप्ट करण्याचा आदेश असताना सुद्धा अजून रिजेक्ट आहेत.
मी आता हा विभाग जरी माझ्याकडे नसला तर बोलतो मग.
हम्म. सर्वांना पीक विमे देण्यात यावे, परंतु
ते विमा कंपनीला पाठवलं.
हो हो विमा कंपनीला पाठवलं होतं, परंतु त्यानंतर आम्ही चेक केलं तर आजची परिस्थिती अशी आहे साहेब.
ते राहू दे, माझ्याकडे दिलं.
हो हो आजची परिस्थिती अशी, मेहकर तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर अजूनही तेवीस हजार चारशे आठ तक्रारी ह्या खरीप सीझनच्या रिजेक्ट आहेत रिव्ह्यू इंटिमेशन मधल्या आणि रब्बीच्या ज्या.
रिजेक्टेड मुंबईत गेल्या.
हो
या संदर्भात संबंधित कंपन्यांना ओ हे चंदनशिवे इकडे हे बघा, हे निवेदन आणि या निवेदनासोबत हे आकडे हे राहू दे राहू दे.
हो तुम्हालाच परत दिली, फक्त याच्यातली अजून दुसरी मागणी तुम्हाला सांगायची आहे. याच्यामध्ये त्याचबरोबर आमची अशी मागणी आहे की मागच्या वर्षीचं जे एक रुपयात पीक विमा योजना होता ती तर बंद केली, परंतु जे ट्रिगर होते पूर्ववत स्थानिक नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई, काढणी पश्चात नुकसान भरपाई आहे, परंतु स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि प्रति हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजे पीएच आणि लोकलाइज कॅलॅमिटी या दोन ट्रिगर अजून आमचे ऍड करण्यात यावे. त्याचबरोबर अनेक महिने झाले साहेब, म्हणजे जवळपास दीड वर्ष झालं, दोन वर्ष झालेत, तु तुषार आणि ठिबकचं अनुदान अजून जमा झालेलं नाही शेतकऱ्याने स्वतः आणि फळबागेचे सुद्धा फळबागेचे सुद्धा
हे सगळे विषय कृषीचे आहेत, पण असू द्या, सोडा तुम्ही. मी हे बोलतो कृषी मंत्र्यांशी. होय, ठेवा.
चालेल. आणि काही शेतकरी आहेत त्यांना आपल्या बँका त्रास देत आहेत वसुलीसाठी, आणि त्यामध्ये इश्यू असा आहे, आता जर क्रॉप लोन काढायचं असलं तर सेपरेट सातबारा लागतो, तो सेपरेट सातबारा गहाणखत म्हणून दिला जातो, त्याच्यावर बोजा येतो. व या सातबाऱ्यावर अजिबात बोजा नाही, परंतु या कुटुंबातील दुसऱ्या सदस्याचं क्रॉप लोन आहे थकीत, त्याचा आणि याचा काय संबंध? इथे तीन हेक्टर बेचे ब्याऐंशी आर जमीन आहे, तर याचा ही शे शेतजमीन गहाण चालली ना, दुसऱ्या नावावर आहे नाही, त्या कुटुंबातील दुसऱ्यांना अडवण्याचं कारण काय?
आवाज येत आहे.
जय जिजाऊ. आज आम्ही शासकीय विश्रामगृह बुलढाणा या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदय यांना आमच्या मेहकर व लोणार तालुक्यामध्ये जून तसेच जुलै या महिन्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जमिनी खरडून गेल्या, त्याचबरोबर पिकांचे प्रचंड नुकसान झाले, शेतीचे न भूतो न भविष्यती अशा खरडून गेल्यामुळे कायमस्वरूपीचे नुकसान झाले. त्याचबरोबर हुमणी अळीचा प्रादुर्भाव आमच्या इकडे प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. म्हणजे ज्या कुठल्या जमिनी पंचवीस टक्के राहिल्या असतील त्या पुन्हा पेरणीतून कुठेतरी ते पीक येतंय तर त्याच्यावर सुद्धा हुमणी आणि अळीचा प्रादुर्भाव होतोय. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याचा कणा हा पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे. त्यामुळे आमच्या मेहकर व लोणार तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा व त्वरित आमच्या शेतकऱ्यांना पाठबळ द्यावं अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी आम्ही माननीय पालकमंत्री महोदय यांच्याकडे दिलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या जिल्ह्यातील मागील दोन वर्षांपासून पीक विम्याचा जो रखडलेला विषय आहे त्यामध्ये धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी आमच्या जिल्ह्यातील जे मंजूर केलेले पीक विमे होते ते पुन्हा नामंजूर यादीमध्ये आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांचे रखडलेले किंवा नामंजूर झालेले पीक विमे हे पुन्हा एक वेळ आमचे मंजूर करण्यात यावे, अशा प्रकारची मागणी आज आम्ही पालकमंत्री महोदय यांच्याकडे मांडलेली आहे आणि त्यांनी सदर बाब ही माननीय कृषी मंत्री महोदय यांच्याशी चर्चा करून त्याचा पाठपुरावा करू आणि त्यावर योग्य असा निर्णय घेऊ अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर मागील दोन वर्षांपासून आमच्या जिल्ह्यातील फळबाग असेल, तुष तुषार ठिबक अशा प्रकारच्या योजनांचं अनुदान जे आहे ते रखडलेलं आहे, त्याची सुद्धा मागणी आम्ही माननीय पालकमंत्री महोदय यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांनी योग्य तो पाठपुरावा करून आम्हाला त्यावर न्याय देण्याचे आश्वासन दिलेलं आहे.